नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे. आता या सिलेंडरमध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर जी काही सबसिडी आहे, जी काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. mukhyamantri annapurna योजनेमध्ये जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस असेल तर तुम्हाला 818 रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असाल, तुमच्याकडे उज्ज्वला गॅस नसेल तर तुम्हाला 518 रुपये हे मिळणार आहे. आता यामध्ये पूर्ण एक बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. आता नवीन GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने गॅस असेल तर तुम्ही तो महिलांच्या नावाने जर ट्रान्सफर केला म्हणजेच हस्तांतरण केला तर तुम्हाला सुद्धा या योजनेचे पैसे मिळणार आहेत. हा महत्त्वपूर्ण बदल जो आहे तो या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. नक्की काय बदल आहे ते नीट पुन्हा एकदा ऐका. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार. परंतु अगोदरच्या GRमध्ये कसं होतं की गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावाने असणं गरजेचं होतं, परंतु आता नवीन GR आला आहे, यामध्ये घरातील कोणाच्याही नावाने जर गॅस असेल तर तो महिलेच्या नावाने ट्रान्सफर करायचा, म्हणजेच त्या महिलेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभसुद्धा मिळेल आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे काही 818 रुपये किंवा 500 रुपये आहे हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे सुद्धा मिळेल. आता तुम्ही म्हणाल की गॅस जोडणी महिलांच्या नावाने ही कशी करायची, तर तुम्हाला एखादा फॉर्म भरून द्यावा लागेल आणि जी काही जोडणी आहे ती महिलाच्या नावाने करून तरच तुम्हाला हा लाभ जो काही 818 रुपयाचा आहे तो मिळणार आहे. महिलाच्या नावाने तुम्ही जर ट्रान्सफर करू शकता आणि महिलांना त्या गॅसचे पैसेसुद्धा मिळतील. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिला भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.